तर मासेमारीसाठी आहे ना एक देसी जुगाड केला आपण, ते म्हणजे बॉटल कापले वरतून आणि त्याला इकडे ना शिसे बांधलेत बघा, शिसा आहे जड ओझं होण्यासाठी, आणि छोटे छोटे होल मारले त्याला, आणि यात पीठ टाकणार आणि त्याच्यात नंतर मग बोयरं किंवा जे गुंजे असतात मलेट फिश ते आपण पकडायला जाणार आहेत. तर आता पहिला ट्रायल घ्यायचा, आपण जाऊन चेक करूया काय आपल्याला भेटतंय का. त्यासाठी इकडे हा साव पण घेतलाय वरती बांधायला, फेका लावण्यासाठी. तर आता तुम्हाला नदीवर घेऊन जातो आणि दाखवतो काय मासा सापडला आपल्याला. तर आपण आता आलोय नदीवर आणि ऑलरेडी टाकलंय, ते काढतो आणि तुम्हाला दाखवतो. अशी बॉटल बांधले, यात आपल्याला पीठ मिक्स करायचं आहे, जे की मी घेऊन आलो ऑलरेडी. असं पीठ टाकायचं याच्यात आणि पुन्हा टाकायची खाली. आणि पकडून राहायचं बस. भेटला तर नक्की दाखवेन तुम्हाला.